तुम्ही या सगळं केक नंतर हे करू, चला.
या ना.
असं
थोडंसं थोडंसं वाईट चांगलं चांगलं दिसेल.
हा, सगळे ग्रुपने या ना. इथे ठेवा ते. हे दिसलं. रेडी? हो अनुराग काका, उभे राहा ना या. आपला का कौटुंबिक कार्यक्रम आहे, भाऊंच्या शुभेच्छा द्यायच्या.
तो न्यूज व्हिडिओ.
आपल्या ओके, आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व, खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य जागर संघटनेचे संस्थापकअध्यक्ष, पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, जिल्हा परिषदेचे दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेले, आपणा सर्वांचे आदरणीय व्यक्तिमत्व माननीय सुरेश भाऊ भोर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळी मंडळी एकत्र आलेलो आहोत. खरं तर वाढदिवस म्हटलं एक वेगळा उत्साह प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये असतो. गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा चालत असताना सगळी मित्रमंडळी भाऊंच्या वाढदिवसासाठी एकत्र येतात. आज खऱ्या अर्थानं कौटुंबिक सोहळा असल्यासारखा हा आनंद आम्हाला मिळतोय. आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलोय. वाढदिवस संपन्न करत असताना शिवसेना असेल, जागर संघटना असेल किंवा मित्र सगळी मंडळी असतील, पत्रकार असतील, सगळीच मित्रमंडळी या ठिकाणी आलेली आहेत. खरं तर भाऊंबद्दल सांगायचं झालं तर जो भाऊंकडे आला किंवा भाऊंबरोबर जो संलग्न झाला तो त्यांचाच झाला आणि भाऊ आमचे झाले, ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी वाढदिवसासाठी आपण सगळेजण आलो. प्रथमतः मी भाऊंना तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीनं उदंड आयुष्याच्या आनंद अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभकामना या ठिकाणी आपण देऊया. भाऊ, खरं तर तुम्ही आमच्यासाठी प्रेरणा आहात, आमच्यासाठी आदर्श आहात, आमच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं एनर्जी आहे आणि वेगळं रसायन आहे. आणि म्हणून असंच रसायन, अशीच एनर्जी उद्याच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी सदैव राहो. खऱ्या अर्थानं आज 19 तारीख म्हटलं तर प्रत्येक वर्षी वाढदिवस असतो. खरं तर वातावरण पावसाचं खूप आहे, तरी पण आज खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ, शिरूर, पुणे जिल्ह्यातून वेगवेगळ्या तालुक्यातून या ठिकाणी सगळी मंडळी आलेली आहेत. मी सगळ्यांच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्याबरोबर आलेल्या आमच्या सुनीताताई उघडे, जागर संघटनेच्या महिला आघाडीच्या आहेत, त्यांचा वाढदिवस उद्या. मागच्या वर्षाचा एक अनुभव सांगेल. मागच्या वर्षी त्यांचा वाढदिवस 20ला होता, भाऊंचा 19ला होता, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की भाऊंचा वाढदिवस आपण 20ला करूया, म्हणून ताईंच्या त्या परिसरामध्ये आपण एक मोठ्या प्रमाणात तो वाढदिवस संपन्न केला. पण आज योगायोग वेगळा आहे, आज भाऊंचा 19ला वाढदिवस आहे, ताईंचा 20ला आहे. म्हणून ताईंना कार्यकर्त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही आज 20ला सोडून 19ला एकत्र या, आणि म्हणून आज दुहेरी वाढदिवस साजरा होतोय. ताईंना देखील वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर आलेले सगळेच आमचे सहकारी, मग त्यामध्ये ढोरे बांबरवाडी गावचे आदर्श सगळे जागर संघटनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे होनराव काका आहेत, आमची भावकी आहे, सगळीच मंडळी आलेली आहेत. सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा भाऊंना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आता आहे ना, आता केक कापून त्याचं हे करू एकत्र. चला.
ताईंना पण एक चमचा द्या, सूर्य नाही का?
हा. या समोर. आणि तो एकत्र करू आपण. हा, चालते दोन्ही.
सनी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to.